नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे नृसिंहवाडीमधून. शिरोळ तालुक्यातील लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री दत्त महाराजांची राजधानी असणाऱ्या नृसिंहवाडी इथे 14 डिसेंबर शनिवारी दत्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होत असून या पार्श्वभूमीवर दत्त देवस्थान आणि ग्रामपंचायत, पोलीस प्रशासनाने अगदी जय्यत तयारी केली आहे. दत्त देवस्थानकडून श्रींचे दत्त दर्शन घेणे सुलभ व्हावे यासाठी 3 ठिकाणी दर्शन व्यवस्था केली आहे. दर्शन काळात भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर परिसरात पिण्याच्या पाण्याची सोय केली आहे. भाविकांना उन्हापासून संरक्षण मिळावे यासाठी मुख्य मंदिराच्या दोन्ही बाजूला कापडी मंडप उभारले आहेत. तसेच मंदिर समोर पोर्च वाढवला असल्याने भाविकांची सोय झाली आहे. ठिकठिकाणी भाविक मंदिरात येऊन बाहेर जाण्यासाठी मार्ग वनवे केल्याने गर्दीवर नियंत्रण होणार आहे. तर महाप्रसादाचे आयोजन, दत्त जयंती दिनी श्रींचे नित्य कार्यक्रम होणार आहेत, अशी माहिती दत्त देवस्थानचे अध्यक्ष वैभव काळू पुजारी, सचिव संजय पुजारी यांनी दिली. दरम्यान ग्रामपंचायतच्या वतीने ही गावात स्वच्छता तसेच पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे, अशी माहिती नृसिंहवाडी सरपंच चित्रा सुतार, सदस्य धनाजीराव जगदाळे यांनी दिली आहे. दरम्यान दत्त जयंतीमुळे बाजारपेठ भाविकांच्या प्रतीक्षेत सज्ज आहेत. तसेच भाविकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने मंदिर व गावात CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. दत्त जयंतीबाबत प्रशासनाच्या वतीने शिरोळ तालुक्याचे तहसीलदार अनिल कुमार हेळकर, अप्पर पोलीस अधीक्षक समीरसिंह साळवी यांनीही ग्रामपंचायत आणि देवस्थानची एकत्रित बैठक घेऊन आढावा घेऊन दत्त जयंती दिवशी शनिवारी शिरोळ ते कुरुंदवाड मार्गावर ऊस वाहतूक बंद करण्याच्या सूचना साखर कारखान्यांना देण्यात आल्या आहेत.